पुन्हा रानभाज्या, त्याच्यामध्ये सगळ्यात स्पेशल आयटम म्हणजे तर आंबील.
आंबील.
हां.
हां.
लक्ष्मीची पूजा करायची, आपल्याला भरपूर लक्ष्मी देते, आनंदात ठेवते, सुखा.
आहे म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं ते अर्पण करण्यासाठी म्हणून हे नवरात्र आहे.
वेळ अमावस्या, जिला मराठीमध्ये येळवस या नावाने सुद्धा ओळखलं जातं. वेळ अमावस्या ही धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये शेतकरी सणाच्या स्वरूपात साजरी करत असतात. आता मी आमचे एक मित्र आहेत माळी सर यांच्या शेतामध्ये आहे आणि त्यांच्या शेतामध्ये वेळ अमावस्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
वेळ अमावस्याला मेन म्हणलं तर उंडे महत्त्वाचे असतात, म्हणजे बाजरीचे, ज्वारीचे, पुन्हा रानभाज्या, त्याच्यामध्ये सगळ्यात स्पेशल आयटम म्हणजे तर आंबील.
आंबील.
हां.
हां.
आंबील महत्त्वाचा म्हणजे बनणारा आयटम येळवाशीमध्ये पहिला आयटम म्हणजे तर आंबील. बाकीच्या रानभाज्या म्हणजे शेतात जेवढं पिकते तेवढ्या भाज्या बनवायच्या आणि खायच्या शेतामध्ये.
शेतामध्येच.
हां. आणि पूजा जी असते ती देवाची किंवा मूर्तीची नसून काळ्या मातीची पूजा असते.
बरोबर.
आणि ती कशामुळे तर वर्षभर जे आपल्याला उत्पन्न मिळते जमिनीतून त्यांचे आभार मानण्यासाठी ती पूजा केली जाते वेळामाशामध्ये.
लक्ष्मीची पूजा करायची, आपल्याला भरपूर लक्ष्मी देते, आनंदात ठेवते, सुखासाठी आपल्याला पूजा करायची देवाची. ती का आपल्याला काय कमी करते का लक्ष्मी? फळ, मुटका, घुगऱ्या, आंबील ती शिपावी लागते सगळ्या रानात चौकून हिंड हिबाळ तिथं लक्ष्मीची थंड थंड करतात. लक्ष्मी शेतातली थंड होती, तिचं हे असते, समाधान असते आंबील घुगरी.
म्हणून करावं लागते.
मार्गशीर्ष प्रतिपदा म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू होण्याचा पहिला दिवस, म्हणजे आपल्या मराठी कॅलेंडरनुसार अमावस्यापासून प्रत्येक महिन्याची सुरुवात होत असते. त्यामुळं हा दिवस थंडीचा असल्यामुळं थंडीच्या ह्याच्यामध्ये पण केला जातो. आणि दुसरं म्हणजे पुराणात अशी आख्यायिका आहे की धरत्री मातेचे ऋण मानण्यासाठी जसं की 4 नवरात्र येतात, त्याप्रमाणे ह्या महिन्यामध्ये शाकंभरीचं नवरात्र पण सुरू होतं. तर शाकंभरी देवी ही म्हणजे थोडक्यात असं मराठीमध्ये म्हणता येईल रानची आई आहे. म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं ते अर्पण करण्यासाठी म्हणून हे नवरात्र आहे. तर ते ऋण मानण्यासाठी म्हणून आपण शेतामध्ये येतो आणि काळी आईची पूजा करायची असते. तर यामध्ये थोडक्यात हे धरत्री मातेचं डोहाळं असं पण म्हणलं जातं. मग डोहाळ्याला गोड, आंबट, तिखट असे पदार्थ तयार केले जातात. म्हणून आम्ही तशा प्रकारच्या भाज्या करतो. मिक्स सर्व प्रकारच्या भाज्यांचं मिक्स मिश्रण करून ही भाजी बनवलेली आहे. आणि सर्व प्रकारच्या भाज्या प्लस चिंच म्हणजे हा आंबट पदार्थ म्हणून हे बनवली आहे. तर याला आमच्या जिल्ह्यामध्ये भज्जी असं म्हणतात. आणि जास्त प्रमाणात वांग आणि इतर सर्व मिक्स भाज्या असं मिश्रण करून ही रेसिपी बनवली आहे. तर हे आहे वांग्याचं भरीत. आणि हे सर्व प्रकारचे पीठ मिक्स करून त्याला वेगळा एक असा हे केलेला आहे, याला म्हणतात धपाटं. आणि हे तीळ आणि गुळाची पोळी. तर तीळ थंडीच्या दिवसामध्ये स्निग्ध पदार्थ असल्यामुळं ज्यावेळेला आपली त्वचा म्हणजे असं कोरडी पडते, शरीराला हे होतं थंडीमुळं, त्यासाठी म्हणून एक हे तीळ आणि यामध्ये मिश्रित असा गूळ, तर गूळ शरीराचा उष्मांक वाढवतं, त्यामुळं म्हणून हे गूळ असं हे केलेलं आहे. आणि हे सर्व दुधांपासून बनवलेलं आणि हिरव्या लसणाच्या पातीपासून आणि कोथिंबीर यापासून बनवलेलं हे थोडक्यात मठ्ठा म्हणजे याला आंबील असं म्हणतात.
माळी सरांच्या शेतामधून वेळ अमावस्येचं जेवण करून आम्ही पुढे निघालो नागझरीकडे. नागझरीकडे जात असताना रस्त्याच्या कडेला आज प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक शेतकरी बांधव हा वेळ अमावस्येचा औचित्य साधून देवाची पूजा करत होता. त्यानंतर आम्ही पोहोचलो नागनाथ पवार आणि मधुकर पवार हे आमचे जे मित्र आहेत सोसायटीमधले, त्यांच्या शेतामध्ये. त्यांच्या शेतामध्ये सुद्धा पांडवांची पूजा खूप छान पद्धतीने इथे मांडली होती. आम्ही यायच्या अगोदर त्यांनी पूर्ण पूजा वगैरे उरकून घेतलेली होती. जेवायला माणसं बसलेली होती आणि मग आम्ही या वेळ अमावस्येचं औचित्य साधून त्यांच्या शेतामध्ये फेरफटका मारला आणि जेवणसुद्धा केलं. दिवसभराचा सर्व हा सण आटपून घरी जात असताना दीपावलीच्या वेळेला एक 5 पांडव तयार केले असतात. ते 5 पांडव ठेवून अशा पद्धतीने इथे दूध एका वाटीमध्ये ठेवलं जातं आणि त्या दुधाला उकळी दिली जाते आणि त्यातनं ते दूध कोणत्या दिशेला पडतं त्याच्यावरून सुद्धा काहीतरी भाकीत असतं. तर असा हा सण सगळे शेतकरी बांधव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या भागामध्ये साजरा करत असतात.